उद्या विधानसभा निवडणूक आहेत बेलापूर आणि अयोलीमध्ये कशा प्रकारचा बंदोबस्त आहे जवळपास सर्व निवडणुकीच्या संदर्भातली जी तयारी आहे पोलीस विभागाने केलेली आहे या संदर्भात जवळपास आठशे एकतीस बूथ आमच्याकडे आहे आणि एकशे एकशे पंच्याहत्तर जवळपास या पी एस एल आमच्याकडे आहे या सर्व ठिकाणी बंदोबस्त लावलेला आहे शंभर मीटर दोनशे मीटरच्या परिसरामध्ये बॅरिकेटिंग टाकून नो व्हेकल झोन आम्ही डिक्लेअर केलेला आहे आणि त्या ठिकाणी योग्य तो पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे कोणते कोणते आयडेंटिफाय केलेले आपण संवेदनशील असे संवेदनशील वगैरे इलेक्शन कमिशनच्या क्रायटेरियानुसार असं कुठलंही भूत दोन्ही मतदारसंघामध्ये नाही आहे त्या अनुषंगाने सर्व भागामध्ये जे महत्वाचे बूथ्स आहेत जिथे जास्त एकूण बिल्डिंगमध्ये बूथ आहे त्या ठिकाणी आम्ही व्यवस्थित पेट्रोलिंग लावलेली आहे महाराष्ट्रात पहिल्यांदाच एकाच टप्प्यामध्ये निवडणूक होत आहे त्यामुळे आपल्याकडे कर्मचाऱ्यांच्या कमतरता वगैरे दरवेळेसच महाराष्ट्रामध्ये एकाच टप्प्यामध्ये निवडणूक होते आणि योग्य तो पोलिस फोर्स नवी मुंबई पोलिसांकडे उपलब्ध आहे आणि त्याचबरोबर पॅरा मिलिटरी याची अतिरिक्त कुमक पोलीस महासंचालक कार्यालयाकडून आमच्याकडे प्राप्त झाली आहे त्यामुळे मोठ्या प्रमाणात बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे